नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती कळंब यवतमाळ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 245 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2210 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 198 क्विंटलची, कमीत कमी दर 3480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3990 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4290 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 294 क्विंटलची, कमीत कमी दर 3720 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 173 क्विंटलची, कमीत कमी दर 3250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4101 रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 505 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 182 क्विंटलची, कमीत कमी दर 3820 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3911 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4015 रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 819 क्विंटलची, कमीत कमी दर 3240 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3940 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. नांदगाव खांडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 459 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4015 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 585 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3758 क्विंटलची, कमीत कमी दर 3710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल.
पाथरी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 182 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 384 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4057 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4201 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1044 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4262 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1720 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4105 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 312 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3798 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 769 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 115 क्विंटलची, कमीत कमी दर 4040 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2870 क्विंटलची, कमीत कमी दर 3030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3655 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4195 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 151 क्विंटलची, कमीत कमी दर 3730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 356 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 158 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1900 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4245 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3840 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5325 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1953 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 710 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1419 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4022 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4245 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 5523 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 25,643 क्विंटलची, कमीत कमी दर 4181 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4370 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 584 क्विंटलची, कमीत कमी दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4261 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4305 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1840 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4845 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 273 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4132 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4255 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 3945 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4197 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 1215 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4013 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 285 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 9564 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4018 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4136 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 203 क्विंटलची, कमीत कमी दर 4060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4105 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल.
मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 390 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 475 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. अचलपूर सोयाबीन लोकल 1129 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3511 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4171 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4085 रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक 1287 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4216 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 3535 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1046 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4273 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल.